गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया कांद्याची चविष्ट चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य मी सांगते आहे. 2 कांदे घेतलेत मी इथे, लिंबू घेतले एक चमचा साखर, 2 चमचे धने, 4 चमचे तीळ. फोडणीसाठीचं साहित्य आहे जिरे, मोहरी, हळद, हिंग, 1 चमचा जिरे, स्वादानुसार मीठ, 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं तेल आणि हे लिंबू आहे ते मी अर्ध लिंबू चिरून घेणार आहे. चला तर आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. प्रथम मी हे कांदे सोलून घेत आहे. कांदे उभ्या चिरायचे आहेत, उभे तुकडे करून घ्यायचे आहेत. बारीक जास्त चौकोनी वगैरे असा काही चिरायचा नाही आहे. लांब लांब मोठे मोठे काप करून घ्यायचे आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कांदा हा थंडावा देणारा आहे, थंड राहतो, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात चटणी करून खायला काहीच हरकत नाही. एरवीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. ही चटकदार चविष्ट चटणी भाकरीबरोबर खूप छान लागते. भाकरीबरोबर ही चटणी आणि दह्यामध्ये कालवून खायची, अतिशय सुंदर लागते. मी आता हा कांदा असा चिरून घेत आहे, उभा उभा चिरून घ्यायचा आहे. पातळ काप झाले तर बेस्टच आहे, नसेल एकदम जमत तर असा थोडासा मोठा चिरला तरी चालेल. आता हा सर्व कांदा मी फोडणी करून घेत आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मी तेल टाकते आहे. साधारण 2.5 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. हे तेल गरम होत आहे. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हळद आणि हिंग हे फोडणीचं जे साहित्य आहे ते टाकून घेत आहे. आता ही फोडणी पण अशी खमंग फोडणी बसली पाहिजे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर हे पास छान ढवळून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी कांद्याच्या फोडी केलेल्या आहेत ते टाकते. उभा चिरलेला कांदा टाकते. कांदा आता छान असा परतून घ्यायचा आहे.
कांदा परतायला थोडासा वेळ लागेल कारण कांदा ओला असतो आणि आपण तो तेलामध्ये टाकलेला आहे. 10 ते 12 मिनिटं लागतील याला, पण मध्ये मध्ये हलवावा लागेल सारखा, तो खाली चिकटता कामा नये किंवा करपला पण नाही पाहिजे. करपला तर त्याला अशी कडवट चव येईल, त्यामुळे मधून मधून 2-1 मिनिटाला असं हलवून घ्यायचं आहे. असं छान गुलाबी रंगावर होतोय पहा, आणि हळूहळू तो तेल पण सोडू लागला आहे. जे आपण तेल टाकलेलं आहे ते सगळं तो युटिलाइज नाही करत आहे. हे पहा, हे कांद्याने बरंचसं तेल आता सोडलेलं आहे. असा छान झाला, खमंग भाजून घेतला आहे पहा. असा छान परतवून घ्यायचा आहे. आता हा परतून झाला की मी हा कांदा आता काढून घेऊया आपण, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. थंड झाला ना, हा थंड झालेला कांदा मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता यांनी पहा तेल पण सोडलेलं आहे. आता हे तेल आपण टाकून नाही द्यायचं आहे, हे तेल आपण पुढच्या फोडणीसाठी वापरायचं आहे. ऑलरेडी हे तेल गरम आहे, हे असंच मी गॅसवर ठेवते आहे. आणि या गरम तेलामध्ये आता मी 1 चमचा जिरे टाकत आहे. जिरे आपण मगाशी 1 चमचा वेगळे घेतलेले आहेत, ते फोडणीत टाकलेले जिरे ते वेगळे. आता हे जिरे छान असे फुलले की याच्यामध्ये मी 2 चमचे धने टाकून घेते. हे धने पण असे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जेवढं तुम्ही हे जिन्नस खरपूस भाजून घ्याल ना तेवढं चटणीला चव छान येईल. हे पहा, आता मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली आहे. जर तुम्हाला लाल मिरची टाकायची असेल तर तुम्ही लाल मिरची टाकू शकता. मी 3च मिरच्या घेतल्या आहेत कारण मला जास्त तिखट नाही लागत. तुम्ही 4 मिरच्यासुद्धा घेऊ शकता. आता मी हे तीळ टाकले आहेत. हे तीळ 4 चमचे घेतलेले आहेत. हे पण छान असे खमंग परतवून घ्यायचे आहेत. आहा हा हा, मस्त सुगंध सुटला आहे पहा, कसा मस्त वास येतोय. आता हे छान असे खमंग परतून घ्यायचे आहे. हे पहा, मला दुसरं परत तेल टाकावं नाही लागलं, त्याच तेलामध्ये झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे थंड झाल्यानंतर मी या कांद्याच्या फोडींवर टाकून घेत आहे. हे पण पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, सगळं काढून घ्यायचं आहे. सगळी काढून घेतली आहे, फोडणी मारते.
आता हे सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये मीठ आणि साखर घ्यायची. ही साखर घेतली मी आता. आता मीठ घेत आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. साधारण एक छोटा चमचा लागतो, एवढं 2 कांद्याच्या चटणीला तेवढं पुरेसं आहे. आता मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेते. याला परत पाणी टाकायची गरज नाही आहे, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये छान होते ती. अशी छान बारीक दळून झाल्या मिक्सरवर की बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. काय खमंग वास सुटला आहे, दिसायला पण किती सुंदर दिसते पहा. आता याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेत आहे आणि आता हे पूर्ण सगळं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस आणि चटणीचं सगळं इन्ग्रेडियंट मिक्स झालं पाहिजे. ही चटणी 8 ते 10 दिवस टिकते. भाकरीबरोबर खायला एकदम छान आहे. अशाच माझ्या चटपटीत रेसिपींना भेट देण्यासाठी पुन्हा माझे चॅनल पहा, Swadgatha. Thank you.